आधीच शेतकऱ्याला कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. 8 दिवसांपासून पावसाने पाठ फिरवल्यामुळे शेतकऱ्यांची पिके करपू लागली आहेत. हे होत नाही तर आणखी भातकुली तालुक्यातील शेतकऱ्यांवर एक संकट ओढवलंय, ते म्हणजे हुमणी अळी. या हुमणी अळीमुळे शेतकऱ्यांचे सोयाबीनचं पीक उद्ध्वस्त झालंय. तालुक्यातील गणोरी येथे हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या अळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे बहुतांश पीक जळलं असून शेतकरी हवालदिल झालेला आहे. दरम्यान तालुक्यातील गणोरी येथील नरेंद्र कडू यांचे 5 एकर शेतावर व अन्य इतर शेतकऱ्यांच्या शेतातील पीक उद्ध्वस्त झालंय. तातडीने उपाययोजना व नुकसान भरपाई न मिळाल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान आणखी होण्याची शक्यता आहे. सरकारने यावर लवकरात लवकर लक्ष देऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी व नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
उपविभाग Chede sir, Deshmukh sir, madam, Photane madam, Malle साहेब, सर्व टीम आली. त्यांनी शेतकऱ्यांना पूर्ण माहिती चांगल्या स्वरूपात समजून सांगितली. परंतु शेतकऱ्याची मनस्थिती आज जाग्यावर नाही आहे, कारण त्याचा झालेला खर्च आणि येणारं उत्पादन याच्यामध्ये शेतकरी त्रस्त झालेला आहे. त्याची आर्थिक परिस्थिती बिकट झालेली आहे. शासन याच्याकडे किती लक्ष देईल याचा अंदाज आम्हाला अधिक शेतकऱ्यांना नाही आहे. आणि यांचं काम कृषी विभागवाले त्यांचं काम ते देण्याचं आणि पोचवण्याचं ते सुद्धा करत आहे. पण तरी शेतकऱ्याच्या हिताचा प्रश्न जर झाला नाही तर सर्व शेतकरी मिळून जो काही आमच्याकडनं उपाय होईल किंवा आम्हाला आत्महत्येस शासनाने प्रवृत्त करू नये याची काळजी शासनाने घ्यावी आणि याला हलक्यात घेऊ नये, हे माझी सरकारला किंवा शासनाला, बाकी अधिकाऱ्यांना ही माझी आग्रहाची विनंती आहे.
Dhanraj Kharsan, RCN news, Amravati.